मंत्री नितेश राणे यांनी नुकतेच शेअर केलेल्या सोशल मीडिया पोस्टवर मोठी चर्चा होताना दिसते. शिव हेच सत्य आहे, गोल टोप्या घातलेल्या लोकांनी मतदान केले नाही, असा इशारा देत मंत्री नितेश राणे यांनी I love Mahadev असे लिहिलेले पोस्टर सोशल मीडियावर शेअर केले आहे. मुंबईतील मानखुर्द येथे दुर्गा मूर्तीची विटंबना झाल्यानंतर महाराष्ट्राचे फायरब्रँड मंत्री नितेश राणे यांनी हा इशारा दिलाय. राणे यांनी महाराष्ट्र सरकार हिंदू केंद्रित असल्याचं म्हटलं आहे. राणे यांनी I love Mahadev या घोषणेसह हे पोस्टर शेअर केले आहे. उत्तर प्रदेश, गुजरात आणि तेलंगणासह अनेक राज्यांमध्ये I love Muhammad आणि I love Mahadev या पोस्टरच्या वादाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे मंत्री नितेश राणे यांनी एक मोठं विधान केलंय. नवरात्री दरम्यान राणे यांनी हिंदू देवतांचा अपमान सहन केला जाणार नाही असं देखील म्हटलंय. राणे यांनी हा इशारा देताना I love Mahadev post share केली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मुंबईतील मानखुर्द येथे दुर्गामूर्तीची विटंबना झाल्यानंतर राणे यांची प्रतिक्रिया आली आहे, ज्यामुळे आता जास्त तणाव निर्माण झाला आहे. समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी हे शिवाजी मानखुर्दचे आमदार आहेत. आझमी यांनी राणेंच्या या विधानांवर आक्षेप घेत म्हटलंय की पोलिसांनी आणि न्यायालयाने फुटीरतावादी विधानांची दखल घ्यावी. त्यासोबतच राणे यांनी असं देखील म्हटलंय की महाराष्ट्र सरकार हिंदू मतांनी सत्तेत आलं आहे, त्यामुळे हिंदू हे हिंदुत्ववादी सरकार आहे. राणे यांनी गुरुवारी शेअर केलेल्या सोशल मीडिया पोस्टवर असं देखील लिहिलंय की शिव ही सत्य आहे, शिव अनंत आहे, शिव शाश्वत आहे, शिव देव आहे. नितेश राणे यांनी मानखुर्द परिसरातील सकल हिंदू समाजाच्या दुर्गा पंडालाला भेट दिली होती आणि त्यांना आरतीचा मान देखील मिळाला होता. यावेळी त्यांनी म्हटलंय की राज्यातील भाजपच्या नेतृत्वाखाली महायुती सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे. हे सरकार हिंदू मतांच्या पाठिंब्याने निवडून आले, त्यामुळे गोल टोप्या घालणाऱ्यांनी या सरकारला मतदान केलेलं नाही. त्यामुळे हा वाद आता अजूनच वाढत चालल्याचं दिसून येत.